नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीचे व्रत हे का करावे, तसेच हे व्रत आचरण्याची पद्धत, विधी काय आहे, शिवपूजेचे वैशिष्ट्ये काय आहेत आणि शिवलिंगाची पूजा कशी करावी, शिवलिंग पूजेचे नियम काय आहेत आणि शिवलिंगाचे महत्त्व आणि शिवलिंगाचा अभिषेक याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्र म्हणतात. महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य व नैमित्तिक आहे. महाशिवरात्र ही पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. आता आपण जाणून घेऊया महाशिवरात्रीचे व्रत का करावे. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. आता आपण पाहूया व्रत आचरण्याची पद्धत व विधी. उपवास, पूजा व जागरण हे या व्रताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे विधान आहे. त्याला यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षाच्या माळा शाळुंका व शिवपिंडीवर वाहाव्यात. धोत्रा व आंबा यांची पत्रीही या पूजेत वाहतात. तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगळे वेगळे असतात. त्यांनी अर्घ्य द्यावे. शिवस्मरणात जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. आता आपण पाहूया शिवपूजेची वैशिष्ट्ये. शिवपिंडीला थंड पाणी, दूध आणि पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात.
आता आपण पाहूया महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा. आता आपण पाहूया शिवलिंगाची पूजा कशी करावी. हिंदू धर्मात प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करतो. वेदव्यास लिखित शिवपुराणाच्या सोळाव्या अध्यायात मूर्तिपूजा आणि शिवलिंग पूजेसंबंधित अनेक माहिती दिली आहे. याशिवाय शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचे फायदेही सांगितले आहेत. शिवपुराणानुसार जर तुम्ही शिवलिंग किंवा कोणत्याही देव किंवा देवीच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली तर तुमची उपासना फलदायी तर होतेच, पण तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात. शिवपुराणानुसार मूर्ती बनवण्यासाठी नदी, तलाव, विहीर किंवा पाण्याखाली माती घेऊन त्यात सुगंधी द्रव्य टाकून शुद्ध करावे. त्यानंतर मातीमध्ये दूध मिसळून हाताने शिवलिंग किंवा कोणत्याही देवतेची मूर्ती बनवावी. देवी देवतेंच्या मूर्ती पद्मासनात ठेवून त्यांची पूजा करावी. मूर्ती आणि शिवलिंगाची पूजा कशी करावी? शिवपुराणात प्रथम गणेशाची, नंतर भगवान शिव, माता पार्वती, भगवान सूर्य, भगवान विष्णू आणि शिवलिंगाची पूजा करण्याचा उल्लेख आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी सोळा उपायांनी केलेली उपासना फलदायी ठरते. देवांनी स्थापन केलेल्या शिवलिंगाला प्रसाद द्यावा आणि जर शिवलिंग स्वयंभू असेल म्हणजे स्वतःने प्रकटले असेल तर ते विधिपूर्वक अभिषेक करावे. अशा प्रकारे पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. आता आपण पाहूया शिवलिंग पूजेचे नियम. नेहमी शिवलिंगावर बसून हळूहळू जल अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान शिवाला कधीही तीक्ष्ण जल अर्पण करू नका. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाच्या पाण्याच्या टाकीत कधीही पूजा साहित्य ठेवू नये आणि परिक्रमा करताना पाण्याच्या टाकीला स्पर्श करू नये. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाला नेहमी अर्ध प्रदक्षिणा घालावे. उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगाची पूजा करणे शुभ मानले जाते. शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम पार्वती पतये नमः, ओम पशुपतये नमः, ओम नमः शिवाय, शुभं शुभ कुरु कुरु शिवाय नमः ओम याचा जप करावा. धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता. जसे चांदी, तांबे, पितळ या धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये दिला जाणारा प्रसाद हा शिवाचा अंश मानला जातो. पण इतर वस्तूंनी बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये. आता आपण पाहूया शिवपुराणानुसार शिवलिंगाचे महत्त्व. भगवान शिव हे मोक्षदाता मानले जातात. योनी आणि लिंग दोन्ही शिवांमध्ये समाविष्ट आहेत. म्हणून भगवान शिव हे जगाचे निर्माते आहेत. त्यामुळेच माणसाला जन्मापासून निवृत्तीपर्यंत वेगळ्या वेगळ्या उपासनेचे नियम पाळावे लागतात.
तसेच संपूर्ण विश्व एका बिंदू ध्वनीच्या स्वरूपात आहे. बिंदू, शक्ती आणि नाद हे स्वतः शिव आहेत. म्हणून संपूर्ण जग हे शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे. जगाचे कारण आहे असे म्हणतात. बिंदू म्हणजे देव आणि नाद म्हणजे भगवान शिव. त्यांच्या एकत्रित रूपाला शिवलिंग म्हणतात. देवी उमा ही जगाची माता आहे आणि भगवान शिव हे जगाचे पिता आहेत. त्यांची सेवा करणाऱ्यांवर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. आता आपण पाहूया शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा. जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत बनवा आणि हे पंचामृत अर्पण करा. दूध आणि धान्य एकत्र करून प्रसाद तयार करा आणि मंत्र ओम चा उच्चार करताना भगवान शिवाला अर्पण करा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.